S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील केळेवाडी आणि अकलापूर या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या बाडगीच्या ओढ्यावर पूल नसल्यामुळं नागरिकांना पावसात जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. मुसळधार पावसामुळं हा ओढा पूर्णतः पाण्याखाली गेला होता. त्यामुळं काही वेळ वाहतूक ठप्प झाली. मात्र वाहनचालकांनी जीवाची पर्वा न करता पाण्यातूनच प्रवास केला. या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर नागरिक, शालेय विद्यार्थी आणि वाहनचालक करत असतात. पावसाळ्यात केळेवाडी परिसरातील सर्व पाणी या ओढ्यामध्ये वाहून येतं. यामुळं बाडगीचा ओढा पाण्याखाली जातो आणि दोनही बाजूंचा संपर्क तुटतो. मे महिन्यातच ही स्थिती उद्भवल्यामुळं पुढील दिवसामध्ये अडचणी आणखीच वाढण्याची शक्यता आहे, अशी चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे. शालेय विद्यार्थ्यांना देखील याच ओढ्यातून जावं लागतं. यापूर्वी वाहनं वाहून गेल्याच्या घटनाही घडल्या. हा मार्ग दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असून या ठिकाणी नवीन पूल उभारण्याची मागणी गेली अनेक वर्षांपासून केली जाते. मात्र प्रशासनानं अद्यापपर्यंत याकडे लक्षच दिलं नाहीये. दळणवळणाच्या दृष्टीनं बाडगीच्या ओढ्यावर नवीन पूल होणं अत्यंत गरजेचं आहे. पावसाळ्यात वारंवार हा ओढा पाण्याखाली जातो, यामुळे नागरिक, विद्यार्थी आणि वाहनचालकांचे हाल होतात.
गेली चार पाच दिवसापासून आपल्या राज्यामध्ये पावसाने जे थैमान घातलेलं आहे, या पावसाने या ठिकाणी आमच्या गावामध्ये अतिवृष्टीचा एक दोन तीन दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे आणि कालसुद्धा अतिशय भयानक असा मोठा पाऊस झाला. या पाऊस होत असताना केळवाडी या ठिकाणी पण आम्ही केळवाडी मध्यवर्ती केळवाडी आणि अकलापूर मंजेवाडी आबळवाडी पुढं म्हणजे या दोन तीन गावांचा जोडला जाणार एक केळवाडीमध्ये बाडगीचे एक पूल आहे, एक वडा आहे. या वड्यामध्ये या ठिकाणी खूप पाणी येतं. आमचं केळवाडीचं जे पाझर तलाव आहे तो भरल्यानंतर या ठिकाणी या पुलावरून पाणी खूप येतं आणि लोकांची जाण्याची गैरसोय होते. या ठिकाणी काल संध्याकाळी सुद्धा या वड्याला खूप मा-, मोठा पूर आला. या पुरामधून जा करत असताना नागरिकांची गैरसोय झाली. त्यामध्ये काल नागरिकसुद्धा दगावण्याची शक्यता होती, पण केळवाडीच्या काही ग्रामस्थ या ठिकाणी तरुण वर्ग होता, यांनी त्या नागरिकाला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या नागरिकाचं या ठिकाणी त्या जीवनदान त्याला मिळालेलं आहे. या ठिकाणी आम्ही वारंवार शासनाकडे या वड्याची या बाडगीच्या पुलाची मागणी करतोय, पण याच्याकडं शासन कुठलाही दखल घेत नाही. या ठिकाणी शासनाला विनंती आहे की उद्या या ठिकाणी काही दगाफटका झाला, ही चार गावं जे या ओढ्यावरती चार गावं आहेत, या ठिकाणी शालेय वस्त शाळेमध्ये जाणारी विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. या ठिकाणी बोट्याला आमचं श्रीनाथा विद्यालय आहे, या विद्यालय अकलापूर असेल म्हणजे राबवाडीचे विद्यार्थी खूप येतात. आमच्या केळवाडीचे सुद्धा नागरिक या ठिकाणी भरपूर या ठिकाणी अर्धी केळवाडी या ओढ्यावरती अवलंबून आहे. या ओढ्यातून जाण्यासाठी खूप मोठी गैरसोय होती, पण शासनाला आमचं वारंवार विनंती केली आहे, या ठिकाणी पत्रव्यवहार सुद्धा केला आहे, पण आमचं शासन कुठलंही या ओढ्याच्या बाडगीच्या पुलाची दखल घेत नाही. शासनाला विनंती आहे, उद्या या ठिकाणी कुठल्याही जीवितहानी झाली तर याचं याची जीवितहानीची हमी कोण घेणार आणि या ठिकाणी नागरिकांचं संरक्षण करण्याने शासनाने आम्हाला या ठिकाणी मदत करावी आणि या बाडगीच्या पुलाची लवकर पूल व्हावा अशी शासनाकडे आमची मागणी आहे. आणि या ठिकाणी आमच्या केळवाडी जर पाहिलं तर या पावसाने सुद्धा भयानक मोठं नुकसान आहे. शेतीमध्ये कांदा पीक असेल, डाळिंब पीक असेल, याची सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होत चाललं आहे. या ठिकाणी माझ्या शासनाला विनंती, याला सुद्धा शासनाने पंचनाम्याची या ठिकाणी दखल घ्यावा आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून शेतकऱ्याला या ठिकाणी या नुकसानीतून थोडासा मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा.
एखादी मोठी दुर्घटना घडण्याआधी प्रशासनानं त्वरित पूल उभारणीचं पाऊल उचलावं अशी मागणी युवक काँग्रेसचे पठार भागाचे अध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हाडे यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C News Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.